गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद भंडारा येथील ग्रामसेवक या पदाची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे तसेच कोणते विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत निकालाविषयी. तर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट मिळत जातील. ओके, तर आपण आता जिल्हा परिषद भंडारा निकाल जाहीर दोन हजार चोवीस या वर्षी कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा परीक्षा झाली होती. I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. यांची आता अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. या यादी पाहण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये डबल अकॅडमीमध्ये रक्षाबंधन निमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे. पन्नास टक्के ऑफर आहे. यामध्ये विविध कोर्सेस आहेत. अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच असेल किंवा A N M J N M batch, प्रयोगशाळा बॅच किंवा D S F L batch, हे विविध कोर्सेस आहेत. या कोर्सेसवरती आपल्याला पन्नास टक्के ऑफर देण्यात आलेली आहे. समजा शिक्षक पात्रता परीक्षेची आठ हजार फी असेल तर आपल्याला फक्त चार हजार रुपये पे करायचे आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल त्यांची पाच हजार आहे तर आपल्याला पंचवीस रुपयामध्ये बॅच परचेस करता येईल. व्हॅलिडिटी एक वर्षाची असणार आहे. एक वर्षाकरिता आपल्याला अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहता येणार आहेत. ठीक आहे, आपण पाहू शकता आपल्या अकॅडमीमध्ये ए एन एम या ए एन एम या परीक्षेमध्ये उत्कृष्ट मार्क मिळून विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, परत आपण शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू केलेली आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्न विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना test series, e book, notes मोफत मिळणार आहे. तर व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे, सेकंड बॅच पाहूया. आपला अंगणवाडी सुपरवायझरची पाचशे वीस पदाची जाहिरात येणार आहे. यामध्ये I C D S विषयासह सर्व विषय आपल्याला शिक शिकवले जाणार आहेत. पंचवीसशे रुपयामध्ये आपल्याला एक वर्षाकरिता बॅच परचेस करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती मिळून जाईल. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद भंडारा येथील कंत्राटी ग्रामसेवक पदाची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोण प्रत्येक एकूण जागा तेहतीस होत्या. आपण पाहूया कॅटेगरी वाईज कोणाकोणाचं निवड यादीमध्ये नाव जाहीर झालेलं आहे. तर फर्स्ट उमेदवार आहेत की अर्जुन किशोर राठोड या सरांचा ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. एकशे चौऱ्याऐंशी मार्क आहेत, त्यांचे मार्क पण डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. सेकंड आहेत मयूर चिंतामन कापगते यांना यांचं पण ओपन मधनं सिलेक्शन झालेले एकशे बासष्ट मार्क आहेत. ते टोटल तेहतीस जागा आहेत. यामध्ये थर्ड नंबरला आहे पंकज रामेश्वर कोल्हे यांना थर्ड रँक आलेला आहे यांचा ओपन मधनं एकशे बासष्ट सेम मार्क आहेत. त्यानंतर एकूण तेहतीस पैकी ओपन कॅटेगरीला नव्वद जागा होत्या. यामध्ये फोर्थ क्रमांकावरती आहेत नितीन कुमार जी गोबाडे यांचा ओपन मधनं सिलेक्शन एकशे साठ मार्क आहेत. फिफ्थ नंबरला आहेत अंजना अनंता अरुण नीती रमारे ओपन मधनं आहे, यांचं सिलेक्शन एकशे छप्पन मार्क पडलेले आहेत. नेक्स्ट कॅन्डिडेट पाहूया आपण प्रज्ञानंद दिलीप चौधरी खुल्यामधनं खुल्या वर्गामधनं यांचं सिलेक्शन एकशे चोपन्न मार्क आहेत. त्यानंतर रितेश संजय गंडाईत यांना एकशे बावन्न, दोन मार्क कमी आहेत. आणि लास्टचा उमेदवार आहे नववा क्रमांकाचा, यांना पण एकशे पन्नास मार्क आहेत. कुंदन हिरामन खराबे यांचं हे नाव आहे. त्यानंतर पाहूया आपण महिलांकरिता तीन जागा राखीव होत्या ओपन मध्ये. यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे? फर्स्ट उमेदवार आहे शुभांगी मदनलाल कोटेगर यांना एकशे छप्पन मार्क आहेत, फर्स्ट उमेदवार आहेत या. फिमेल मध्ये अर्पिता पिसाराम नंदेश्वर या सेकंड आलेले आहेत. महिला राखीव जागेमध्ये एकशे चोपन्न मार्क आहेत. थर्ड नंबरला आहेत पल्लवी रमेश मोटघरे यांना पण एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्टला पाहूया, शिवाली नंदकिशोर कुकडे असतील, पल्लवी अनिल बोरकर आणि जान्हवी विजय बिसन यांना यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर एक माजी सैनिकाकरिता जागे जागा राखीव होती. यामध्ये दिलीप कुमार दसाराम चौधरी या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं एकशे दोन मार्क आहे त्यांना. ठीक आहे. नेक्स्ट पाहूया आपण अंशकालीन उमेदवार, एक जागा राखीव होती. यामध्ये प्रगती मधुकर बोरकर या महिलेचं सिलेक्शन झालेलं आहे. खुला अंशकालीन या गटामधनं शंभर मार्क पडलेले त्यांना दोनशे पैकी. नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया अनुसूचित जाती, यामध्ये एकूण जागा दोन होत्या. तर त्यामध्ये पाहूया आपण सिलेक्शन झालेलं आहे बुद्धशील सुनील कठाणे यांचा अनुसूचित जमातीमधनं एकशे बेचाळीस मार्क मिळालेले आहे. सेकंड आहेत अंशकालीन उमेदवाराऐवजी राकेश मनराज चौबे यांना ही जागा मिळाली नसेल, अंशकालीन उमेदवार मिळाला नसल्यामुळे सर्वसाधारण गटामधील उमेदवार घेतलेला आहे. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट महिला राखीव, यामध्ये आहेत स्नेह स्नेहन दुयम उगे या मॅडमचं नाव आहे, यांना एकशे शेहेचाळीस मार्क आहेत, फर्स्ट रँक आलेला आहे यांचा. आणि सेकंड आहेत मोनिका दिलीप गजभिये गजभिये यांना पण सेम मार्क आहेत, अनुसूचित जातीमधनं सेकंड रँक आलेले. बाकी ज्या उमेदवार आहेत यामध्ये प्रिया मनोहर शहारे असतील, रश्मी डोंगरे किंवा स्नेहा बोरकर यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. ठीक आहे, कमी मार्क असल्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये यांचं नाव आहे. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट कॅटेगरीमध्ये अनुसूचित जमाती यांच्याकरिता दोन जागा होत्या, एक महिला राखीव महिला राखीव जागा होती. यामध्ये सागर सदाशिवराव गेडाम यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अनुसूचित जमाती सर्वसाधारण या गटामधनं एकशे अठ्ठावीस मार्क आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्टला एक महिला राखीव यामध्ये अर्चना हिराचंद वरखडे या महिला राखीव या गटामधनं अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामधनं यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकशे सव्वीस मार्क आहेत. त्यानंतर शिल्पा कुंबरे आणि कुणाली रमेश जुगनाहे यांचं वेटिंग लिस्टला आहे अनुसूचित जमाती या प्रवर्गामधनं. नेक्स्ट पाहूया आपण विजा अ विजय मधनं कोणाचं सिलेक्शन झालेलं, एकूण जागा तीन आहेत. यामध्ये महिलाकरिता एक राखीव जागा आणि पुरुषाकरिता दोन जागा होत्या. यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत विजयमध्ये संत संदेश तुकाराम पवार यांना एकशे चोपन्न मार्क पडलेले आहेत. नेक्स्ट आहे संतोष मारुती राठोड सर्वसाधारण या गटामधनं विजय सेकंड उमेदवार आहेत. त्यानंतर समित जयसिंग जाधव, अमोल किसन राठोड आणि अभय गणपत पवार यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर एक महिला राखीव जागा होती, यामध्ये प्रियंका उत्तम राठोड या महिलेचं सिलेक्शन झालेलं आहे महिला राखीव विजय ए मध्ये. त्यानंतर मनीषा देवकर आणि सारिका दत्ता चव्हाण यांना यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर पाहूया आपण विजय झालेला आहे. त्यानंतर भटक्या जमाती ब या प्रवर्गामधील उमेदवार पाहूया. एकूण जागा एक होती. रोहित अशोक मोते या सरांचा भज ब सर्वसाधारण या गटामधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर नामदेव नथू शहारे आणि लक्ष्मण ठाकरे यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर भटक्या जमाती क या उपप्रवर्गामध्ये एकूण जागा एक होती. यामध्ये अनिकेत सुनील कवाडे यांचं एकशे चोपन्न मार्क पडलेले, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्टला प्रवीण तिसरे असतील किंवा दत्तात्रय सुरना यांचं सिलेक्शन झालेलं आहे, वेटिंग लिस्टला आहे ते. त्यानंतर भज भटक्या जमाती गट ड ड प्रवर्गामधील आहेत, एक जागा होती. यामध्ये बद्रीनाथ प्रल्हाद सोनवणे यांना एकूण एकूण मार्क पडलेले आहेत एकशे बावन्न. नंतर वेटिंग लिस्टला आहेत विष्णू कुट्टे आणि रामेश्वर केंद्रे, सेम मार्क आहेत एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे शेहेचाळीस वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी पाहूया आपण. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकामध्ये एकूण जागा दोन होत्या पुरुष उमेदवाराकरिता आणि एक महिला राखीव गटाकरिता आहे. यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल, यामध्ये अक्षय सारंगधर शेळके या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. सर्वसाधारण या गटामधनं एकशे चोपन्न मार्क आहेत. नंतर आहेत ज्ञानेश्वर बालाजी शिंदे यांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत. नंतर नेक्स्ट उमेदवार भारत माधवराव सोळंके, रामेश्वर बळीराम पंडित आणि अंकुश शिंदे यांचं वेटिंग लिस्टला सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एक महिला राखीव या पदाकरिता जागा होती, पूजा सहादेव कोरडे या महिलांना एकशे अठ्ठावीस मार्क आहेत, फर्स्ट रँक आलेला आहे यांचा. त्यानंतर ललिता जाधव आणि कुसुम डाखोरे या दोन महिला वेटिंग लिस्टला आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी पाहूया आपण.
इमाव इतर मागासवर्गीय वर्ग यांच्या एकूण सात जागा होत्या. तर कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे आपण डिटेलमध्ये पाहूया. फर्स्ट उमेदवार आहेत शुभम खंडाईत, दिव्यांगासाठी राखीव जागा होती, एकशे चौवेचाळीस मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड आहे पियुष नवघरे यांना एकशे साठ आहेत, इतर मागासवर्गीय वर्गामधनं फर्स्ट रँक आलेला आहे. सेकंड आहेत महेंद्र कापसे, शशिकांत सदगीर, आनंदा तितीरमारे, प्रज्ञानंद दिलीप चौधरी. त्यानंतर नेक्स्ट आहे रितेश संजय खंडाईत, कुंदन हिरामन खराबे आणि लास्ट आहेत आकाश रमेश खोरकर. या सर्वांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर महिलांकरिता इतर मागासवर्गीय वर्गामध्ये दोन राखीव जागा होत्या. यामध्ये मयुरी गायधने आणि प्रगती धांडे या दोन महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना एकशे पन्नास आणि एकशे अठ्ठेचाळीस मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर शिवाली कुकडे असतील, पल्लवी बोरकर यांना एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे शेहेचाळीस मार्क आहे, वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर एक माजी सैनिकाकरिता राखीव जागा होती, यामध्ये नागेश बाळकृष्ण कठोरे यांचं माजी सैनिक इतर मागासवर्गीय वर्ग या गटामधनं प्रवर्गातनं सिलेक्शन झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच ज्यांचं वेटिंग लिस्टला नाव आहे त्यांनी पण निराश न होता किंवा हताश न होता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे, अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे. यामध्ये आपल्याला रक्षा रक्षाबंधन करिता निमित्त स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे, पन्नास टक्के डिस्काउंट आहे. नेक्स्ट आपली बॅच आहे स्वच्छता निरीक्षक दोन हजार चोवीस करिता ऑफर देण्यात आलेली आहे. एकूण मूळ किंमत पाच हजार आहे, आपल्याला पण रक्षाबंधन निमित्त तीन हजार रुपये पे करायचे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. जे विद्यार्थी बॅचला ऍडमिशन घेणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री असणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहेत. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस आहेत, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक, A N M J N M batch असेल, प्रयोगशाळा बॅच तसेच D S F L batch या विविध कोर्सवरती पन्नास टक्के ऑफर आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती मिळून जाईल बॅच संदर्भात, तसेच व्हॅलिडिटी सर्व कोर्सेसची एक वर्ष आहे. ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट अपडेट मिळून जातील. तसेच पुन्हा एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं कंत्राटी ग्रामसेवक या पदावर सिलेक्शन झालेलं आहे भंडारा जिल्हा परिषद यामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you सर्वांचे.